श्री गणेशाय नमः. ओम नमः श्री पुराण पुरुषोत्तमाय. स्कंद महापुराणांतर्गत अवंतीखंडातील रेवाखंड महात्म्यारंभ पूर्वभाग अध्याय पहिला पुराण संहिता वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री नर्मदा जलात स्नान करत असताना जणू हत्तीच्या गंडस्थलातून वाहणाऱ्या मदरूपी मदिरासमगंधाने उन्मत्त भ्रमरपंक्ती असलेले स्नान क्रीडा करत असताना देवांगणाच्या स्तनयुगलातून निघणाऱ्या केशराच्या संसर्गामुळे पीतवर्णयुक्त तसेच सकाळ संध्याकाळ मुनिगणांनी अर्पिलेल्या फुलांनी अन तटस्थ वृक्षांनी व्याप्त जणू हत्ती व मगरीच्या कराघाताने उठणाऱ्या तरंगांनी युक्त सर्वश्रेष्ठ श्री नर्मदा जल सर्वांचे रक्षण करो. दक्षिणोत्तर उभय तटावर पवित्र आणि तीर्थमयी सर्व प्राणीमात्रांचे पापक्षालन करणारी देव मुनी नर यांना वंदनीय अशी श्री नर्मदा नेहमी सर्व पापांचे हरण करो. भूततलावर होणाऱ्या प्राण्यांच्या भूत भविष्य व वर्तमानकालीन सर्व पापांचा ती नाश करो. अवघे पृथ्वी तल पावन करणारी दिव्य जलमयी श्री नर्मदा, जिचा वालुकामय प्रदेश व तटांची श्री शिवशंकर आदी देव तसेच विरक्त संन्यासी गणही अभिलाषा करतात आणि त्याप्रमाणे जिची सेवा मुनिगणांकडून यथोचित केली जाते अशी श्री रेवा माझ्या कल्याणार्थ असो. नारायण नर प्रतिनिधिरूप सर्वोत्तम नरावतार आणि देवी सरस्वती तसेच महर्षी व्यासांना वंदन करून जयोद्घोष झाला आणि ऋषी मुनी पंडितांचे पुण्यक्षेत्र असलेल्या नैमिषारण्यात ज्ञानसत्राचे अनुष्ठान करून आसनस्थ श्री शौनकांनी श्री सुताला विस्ताराने विचारले, हे सूत, आपण धर्मनिपुण व सदा पूजित आहात असे आम्ही मानतो. पुण्य अमृतमय कथांचे वक्ता महर्षी श्री व्यासांचे आपणच शिष्य आहात. म्हणून हे विद्वान, धर्म तीर्थाश्रयात मी आपणास विचारतो की तीर्थे खूप आहेत आणि बऱ्याचशा तीर्थांबद्दल मी ऐकलेही आहे. श्री ब्रह्मदेवाशी निगडीत दिव्य हे विद्वान, धर्मतीर्थाश्रयात मी आपणास विचारतो की तीर्थे खूप आहेत आणि बऱ्याचशा तीर्थांबद्दल मी ऐकलेही आहे. श्री ब्रह्मदेवाशी निगडीत दिव्य नदी सरस्वती तसेच भगवान श्री विष्णू संबंधित पवित्र गंगा नदीबद्दलही ऐकले, परंतु भगवान श्री शंकराच्या तिसऱ्या नदीबद्दल कुठेही ऐकले नाही. आपण वेदगर्भित विख्यात देवगणांनी अभिनंदित आहात.
हे प्रज्ञावंत, तीर्थसमुदायाने परिवेष्टित तिच्याबद्दल मला सांगा. श्री रेवा कोणत्या देशात विराजमान आहे? श्री शंकरापासून ती कशी उत्पन्न झाली? तिची आश्रित जी जी तीर्थे आहेत त्यांचेही वर्णन माझ्यासाठी करा. श्री सूत म्हणाले, हे कुलपती, आपण अतिसुंदर प्रश्न विचारला. सत्पुरुषात श्रेष्ठ श्री शौनक, श्री नर्मदाचे पवित्र चरित्र अतिविचित्र कलिकुलश अतिविचित्र आणि कलुष नाशक आहे असे ऐकले आहे. वेद, उपवेद म्हणजेच आयुर्वेद, धनुर्वेद, गांधर्व तसेच अर्थशास्त्र आणि वेदांग म्हणजे शिक्षा, कल्प, निरुक्त, व्याकरण, छंद आणि ज्योतिष इत्यादी विभाग ज्यांनी केले ते 18 पुराणांचे वक्ता सरस्वती नंदन महर्षी श्री व्यास आहेत. त्यांना नमस्कार करून यथाक्रम मी पुराणांचे वर्णन करतो, ज्याच्या कथनाने धर्म आयुची अभिवृद्धी होते. श्रुती म्हणजेच वेद आणि स्मृती म्हणजे धर्मशास्त्र ब्राह्मणांचे नेत्र म्हटले जातात. यातील एक डोळा नसलेला काणा आणि दोन्ही डोळे नसलेला अंध म्हटला जातो. श्रुती, स्मृती आणि पुराण विद्वानांची तीन नेत्रे आहेत. जो या तीनही नेत्रांनी निरीक्षण करतो तो निसंदेह श्री महेश्वराचा अंश आहे. ईश्वराने आत्मज्ञानरूप वेदविद्या आणि श्री सूत शौनक संवाद प्रधान पुराण तसेच धर्मशास्त्ररूप विद्या स्वतः रचली. सर्व शास्त्रार्थ निश्चितच या तीन विद्या मुख्य आहेत. यात पुराण पंचम वेद आहे असा श्री ब्रह्मदेवाचा आदेश आहे. इथे ज्यांनी वेद पुराण जाणून घेतले नाही त्यांनी वेद काहीच जाणले नाहीत. सांगा की तो कोणता धर्म आहे किंवा ते काय ज्ञान आहे अथवा अन्य असे काय आहे की जे पुराणात आढळत नाहीत. पुराणात वेद प्रथम स्थित आहेत, यात शंकाच नाही. अल्पशास्त्र श्रवण केलेला मनुष्य वेद अल्पज्ञ माझा विनाश करेल, माझ्यावर प्रहार करेल असे समजून भयभीत होतो. इतिहास पुराणांच्या आधी हाच निश्चय केला गेला. पुराण आत्मा असलेल्या वेदांचे वेगवेगळे षडांग म्हणजेच शिक्षा, कल्प, निरुक्त, व्याकरण, छंद आणि ज्योतिष आहेत. जे ज्ञान वेदांत वर्णिले आहे ते खरोखरच स्मृतीतही वर्णिले आहे. वेद व स्मृती या उभयंतात जे आढळते ते पुराणात सांगितले आहे. श्री ब्रह्मदेवाच्या सर्व शास्त्रांत पुराणाला प्रथम स्नान मिळाले आहे आणि त्यानंतर श्री ब्रह्मदेवाच्या मुखातून वेद बाहेर पडले. हे मुनिवर, या कल्पात पुराण एकच होते. देवश्रेष्ठ श्री ब्रह्माने धर्म, अर्थ, काम या तीनही साधनांनी पुण्यप्रद शतकोटी विस्ताराने विस्तृत पुराणांचे चिंतन करून ते मुनींना सांगितले.
त्यांच्याकडून पुराण तसेच सर्व शास्त्रांचा प्रसार झाला. काळाच्या प्रभावाने पुराणांचा प्रचार मंदावलेला पाहून भगवान स्वतः श्री व्यास मुनींचे रूप घेऊन पुराणांचा प्रचार करतात. पुन्हा पुन्हा युगानुयुगे ते संक्षिप्त करतात. श्री व्यास महर्षी सदा 8 लाख वर्षांनी परिमित प्रति द्वापारात इहलोकात ते 18 भागात विभागून असतात. 227 शतकोटी श्लोकात विस्तृत असे हे पुराण आजही देवलोकात आहेत. पण इहलोकात ती पुराणविद्या 4 लाखात संक्षिप्तपणे सन्निवेष्टित झाली आहे. या काळात ती पुराणविद्या 18 पुराणांच्या रूपात इहलोकात सांगितली जाते. ऋषिश्रेष्ठ शौनक, त्यांची नावे तसेच लक्षणे मी सांगतो, आपण ऐकावी. सर्ग म्हणजेच कारणसृष्टी, प्रतिसर्ग म्हणजे कार्य सृष्टीविस्तार, लय पुनरुत्ती, सृष्टीची पूर्व वंशावली, मन्वंतर म्हणजेच प्रत्येक मनूचा काल व तत्कालीन प्रमुख घटना आणि वंशानुचरित म्हणजेच सूर्यचंद्र वंशातील राज्याचे चरित्र वर्णन. या 5 लक्षणांनी पुराण संपन्न आहे. आता त्यांचा नावासहित परिचय ऐका. पहिले श्री ब्रह्मपुराण, जे संहितांनी विभूषित, नाना पुण्य कथांनी युक्त असे 10,000 श्लोकात विभागलेले आहेत. दुसरे 55,000 श्लोकांनी युक्त पद्मपुराण, तिसरे 23,000 श्लोकांचे श्री विष्णुपुराण आणि चौथे वायुदेवतेने सांगितलेले वायुपुराण आणि शिवभक्तींच्या योगाने यांचे दुसरे नाव श्री शिवपुराण असेही आहे. हे श्री शौनक 24,000 श्लोकात गुंफले आहे. पाचवे 4 पर्वात विभक्त असे 14,500 श्लोकांचे भविष्यपुराण आहे. सहावे 9,000 मंत्रांनी युक्त श्री मार्कंडेय पुराण आहेत. सातवे 16,000 श्लोकातील अग्निपुराण आणि आठवे 25,000 श्लोकांचे श्री नारद पुराण आणि नववे 2 भागात विभूषित असे श्रीमद भागवत पुराण 18,000 श्लोकात वर्णिले आहे. दहावे 10,000 श्लोकात ब्रह्मवैवर्त पुराण सांगितले आहे. अकरावे 11,000 श्लोकांच्या संख्येने युक्त लिंगपुराण जाणले पाहिजे. हे ऋषीश्रेष्ठ ते 2 भागात रचलेले आहे. बारावे 24,000 श्लोकांचे वाराह पुराण विद्वान जाणतात. भाग्यवानात श्रेष्ठ मुनी 13वे स्कंदपुराण, जे 7 खंडात विभागलेले असून 21,000 श्लोकात त्यांचे निरूपण आहे. हे कुलपते 14वे 10,000 श्लोकातील वामन पुराण आहे. हे ज्ञानपती 15वे कलियुगात 17,000 श्लोकांचे दोन भागात विभूषित असे कूर्मपुराण आहे. वक्त्यांमध्ये श्रेष्ठ मुनी 16वे मत्स्यावताराद्वारा मनुसाठी 14,000 श्लोकांचे मत्स्यपुराण सांगितले आहे आणि 17वे 19,000 श्लोकांचे गरुडपुराणाचे स्मरण केले जाते. 18वे दोन भागात विभूषित असे 12,000 श्लोकांनी युक्त ब्रह्मांड पुराण वर्णिले आहे. अशा तऱ्हेने श्री ब्रह्मदेवद्वारा 18 उपपुराणे ही सांगितलेली आहेत. पहिले ब्रह्मपुराणाचे सुलभ सारयुक्त उत्तम उपपुराण दोन संहिता सहित पवित्र श्री सदाशिवांचा कथा आश्रय आहे. त्याची प्रथम संहिता सनतकुमाराने व दुसरी संहिता सूर्यदेवाने भाषित केली. हे महामुनी, ते उपपुराण सनतकुमाराच्या नावाने विख्यात आहे. दुसरे पद्मपुराणाशी संबंधित नारसिंह उपपुराण आहे. तिसरे श्री विष्णुपुराणाशी संबंध शुकगणाद्वारा सांगितलेले शौकीय उपपुराण आहे. चौथे वायुपुराणाशी नेहमी संबंध बार्हस्पत्य उपपुराण आहे. पाचवे श्रीमद भागवतात नेहमी स्मरण होणारे दुर्वासास उपपुराण आहे. सहावे भविष्यपुराणाशी संबंधित श्री नारदद्वारा सांगितलेले श्री नारद पुराण, ज्याचे कथन विद्वानांनी पूर्वी केलेले आहे. ते श्री बृहन्नारदीय व श्री नारदीय असे द्विविभाजित आहे. सातवे कापिल, आठवे मानव, नववे श्री शुक्राचार्यांनी सांगितलेले औसनस उपपुराण आहे. दहावे ब्रह्मांड पुराण ब्रह्मांड, 11वे वरुण आणि 12वे दोन रूपात वर्णित कालिका उपपुराण आहे. 13वे महेश्वर, 14वे सांब तसेच 15वे सर्वार्थाचा संचय करणारे सूर्य उपपुराण आहे. 16वे श्री पाराशर, 17वे देवी भागवत, याशिवाय 18वे कूर्मपुराण आहे. ही उपपुराणे मी क्रमशः सांगितली. जो ह्या पुराण संहितेचे पठन व श्रवण करतो तो अनंत पुण्याचा भागीदार होऊन अंती ब्रह्मलोक प्राप्त करतो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पुराण संहिता वर्णन नावाचा पहिला अध्याय आदिमाया आदिशक्ती नर्मदेच्या चरणी अर्पण. जय श्रीराम.